असं करायला लागतं.
कसं आहे? छान आहे. कसं आहे? स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळच्या बरोबर सात वाजता.
हे माझं अंथरूण सगळं आपलं असंच पडलंय. ठीक आहे.
आई येणार आहे लवकरच आणि आपल्याला भांडी आणि धुणं हे दोन्ही काम करून घ्यायचे. तर मला खूप जास्त उशीर झाला आहे, आपल्याला आईला आणायला जायचं. ठीक आहे, तर मी तर निघालो आईला आणायला, कारण की तिला दहा मिनिटात आवरून कामावर सुद्धा जायचं आहे. हा आपला कुकर होऊन दे, स्लो गॅसवर आहे. मी आलो लगेच. आई आत्ता घरात पोचल्या आणि तिला खूप जास्त वेळ झाला आहे का, आठ वाजून पाच मिनटं झालेत आपल्या इकडे. ठीक आहे, आणि तिला पोचायचं आहे, बरोबर आठला पोचायचं होतं, तर तिला लेट झाला. मी पटकन तिला कामावर सोडून येणार, ती आवरून घ्यायला लागले. तर मित्रांनो हे बघा, आपण आलोय आता रिद्धी सिद्धी अपार्टमेंट, जिथं आपल्या आईचं काम आहे. आईला कामावर मी सोडलोय आणि इथनं आता तुम्हाला माहिती आहे मी काय करणार. त्या जे मावशी आहेत त्या मावशींना मी घेऊन जाणार आहे आपल्या चेंबूर स्टेशनला, कारण की जवळजवळ आईला लेट होतोय, त्यांना तिथं सोडावं लागतं. मी आता त्या येतील, आपण त्यांना सोडणार आहे आणि पटकन घरी जाणार, कारण की आपल्याला घरचं खूप सगळे कामं आवरून घ्यायचे. तर बघू शकता आपण पूर्ण लादी पुसल्या. ठीक आहे, हे घाण पाणी आहे सगळं, आतनं पण पुसून गेले आणि आतले स्वच्छ पण झालं बघा एकदम. बरं, ब्लॉगचा हा पार्ट बघितल्यानंतर आई मला खूप जास्त रागवणार. आत्ता दुपारचे वाजले चार आणि चार वाजता मी भांडी घासले ते, कारण की मला लाज वाटते बाहेर जेव्हा म्हणजे बाकी सगळे असतात म्हणून चार वाजता कोण नसते, मी चार वाजता भांडी घासून घेतो. ही आपली मी आता रेडी आहे की आईला घ्यायला जाण्यासाठी. हां, तुम्हाला पटणार नाही, मी चार नंतर कधी ब्लॉग बंद केलं तर चार नंतर मी ब्लॉग दाखवलो नाही, कारण मी प्रत्येकाच्या काही पर्सनल गोष्टी असतात. समोर आपण हे केलं, धूप दाखवलंय. आणि हा बघा माझा किचनचा व्ह्यू आणि हा माझा बाहेरचा व्ह्यू. आईला गावाहून येताना जर कुठली मेन गोष्ट आणली असेल तर ती म्हणजे हा हे मिलिंदचा फरसाणा, जो फार उत्कृष्ट आहे, फार चविष्ट आहे, चांगला कुरकुरीत मस्त आहे एकदम, आणि मी जेवणासोबत खातच असतो. तर ही स्पेशल गोष्ट आहे जी गावाहून माझ्यासाठी आईनं आणलेली. तर आता मी पूर्ण तयार आहे आईला आणायला जायसाठी. फक्त माहित नाही माझ्या छातीत जरा दुखल्यावानी का होतंय.
आता मी आजच गावाहून आलोय, ड्युटी संपली, आता बनियामध्ये आलोय. तांदूळ संपलेत, जरा तांदूळ घ्या.
जरा लाऊडली रस्त्यावर गाड्यांचा आवाज. तर आता आई आल्या बनिया या शॉपमध्ये, इथं बघा, आणि ही आज तांदूळ घेणार आहे. पाच किलो तांदूळ घ्यायचा आपण, घरात तांदूळची कमी आहे. ठीक आहे, तर ही जाऊन येणार आहे, संपल्या पूर्ण तांदूळ.
कमी नाही, संपले,
ही जाऊन येणार आहे आणि मी गाडीवरच बसणार. मला आलाय खूप कंटाळा, तर मग तू जाऊन ये जा लगेच.
लगेच येतो.
तर आम्ही मम्मी आणि मी आलोय आता डोसा खायला.
मैसुरी मसाला डोसा.
कसं आहे? छान आहे. ठेव की गाडीवर. तो माझावाला बनतोय. किती रुपये? किती रुपये?
फुल चाळीस.
तर आम्ही येवले चहा प्यायला आलो आत्ता इथं.
किती कमी काढलास? फुल भरून
दाखवू क्वांटिटी.
वीस
जरा कमी आहे, जरासं कमी आहे.
घे, असू दे.
कसं आहे?
केलंस असं
मी घर स्वच्छ केलं का नाही त्याचं पारखणी चालल्या.
केलास केलास.
परत करायला लागले ती.
मी चेक करतो आणि सांगतो तुला. हे लिंबू वगैरे फ्रीजमध्ये ठेवायचे नाही का? जागा नाही ठेवायला?
फ्रीज उघडून बघ की.
जागा नसेल बिलकुल फ्रीजमध्ये तीन लिंबू ठेवायला.
नाही आहे. जागा बिलकुल नाही आहे तीन लिंबू ठेवायला.
होय होय. दूध घे. हे काय आहे?
हे बघा फ्रीज आपलं.
जागा आहे का काय आहे? हा, काय काय भरलंस रे अंकुश?
सगळं
पपई तर बाहेर ठेवायचा होता.
राहून दे म्हटलं, थंड होतं.
फ्रुट्स झाडाचं आहे फळे. ठेव बाहेर ठेव.
खराब होणार नाही का बाहेर? हे आमच्या घरापासला पपई, माझ्या माझ्या दारातल्या झाडाचा पपई आहे ह्यो.
डोळा लागलाय.
बघा जरासं डाग उठल्यात पण चांगला आहे. आतनं गोड गोड असणार आहे.
भाजीच्या पेंड्या अशा ठेवायच्या असतात. ह्याच्यात सगळं घातलंच आहे भाजीच्या पेंड्या.
रुमाला सकट घातलंय कारण की ते पसरायला नको मला वाटलं, किडं बिडं असलं तर पसरतील.
हा कसं होय ते घे, दूध घे बाय.
तुम्हाला खरं सांगतो, मी लई जास्त हुशार आहे असल्या गोष्टींमध्ये.
खाऊची पानं आहे ती.
बघा खाऊची पानं.
खोकला लागलाय ना मला, पप्पाने खाऊची पानं दिलं. जा की दूध घेऊन ये दूध.
तुम्हाला आठवत असेल आपण पण पान आणलेलं आईसाठी, ते पण दोन पान घेऊन आलतो.
हम्म. हा,
आता हिचा आवाज आणि खोकला जरा बरा आहे
अजून पण अडकतोय सारखं.
थोडासा.
जरासं डिफिकल्ट आहे.
हा
सारखं असं करायला लागतंय, <coughs> असं करायला लागतंय.
बर, ही बघा भांडी, हे जे पारख करून घ्या आता.
भांडी पण स्वच्छ. Thank you very much. असं असं जरा कामं करत जा रे.
व्हिडिओ मध्ये बघून सांगितलं तर बरं होईल.
हम्म, छान घासलाय भांडी त्याने, मदत केला, घर साफ केलाय, फरशी पुसलाय आणि मला कामावर नेऊन करायला लागल. डोकं दुखी.
आपण फरशी सुद्धा पुसल्या. मी तुम्हाला दा दुपारी दाखवू नाही शकलो कारण की दुपारी माझ्याकडे काम पण होतं आणि माझं मला कंटाळा आलता, माझा मूड पण नव्हता एवढा खराब होता आज मूड थोडा. आईने येताना दूध आणि तूप घेऊन आल्या.
तूप आहे.
कसं आहे तूप?
अ, तूप तीनशे रुपये अर्धा किलो. गाईचं तूप आहे हे, गाईचं तूप आहे.
अर्धा किलो डेअरी बसला.
सिक्स रुपीजचं एक लिटर दूध आणि त्याच्यावर छोट अर्धा पाव फ्री.
एक लिटर दूध.
आज स्कीम होती, अर्धा पाव फ्री.
बर, माझ्या कामानं तू खुश आहेस?
Happy.
हे व्हिडिओ मध्ये बघून सांग.
Thank you very much.
खूप मदत झाली. बरोबर.
जर तुम्हाला पण म्हणजे इथपर्यंत तुम्ही बघत असाल आणि तुम्हाला पण मला ॲप्रिशिएट करायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला गुड जॉब लिहू शकता. ते पेढे.
हे पेढे कालची घर खरेदी झाली ना, छोटं गावी छोटंसं घर घेतलं स्वतःचं, म्हणजे ते जास्त मोठं नाही आहे, सव्वा तीनशे स्क्वेअर फीट आहे आणि पत्र्याचं घर आहे.
हां.
पण जमीन आपली, छोटंसं घर असते ना, आपलं असते ना, म्हणून मग ते थोडं थोडं इकडून तिकडून हात उसने पैसे घेऊन घेतलं. काल खरेदी झाली आणि मी खुश आहे. आणि त्याचे हे पेढे शेजाऱ्यांना देते.
तर तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन पण डिस्क्रिप्शनमध्ये लिहू शकता, सॉरी कमेंटमध्ये कॉंग्रॅट्स पण करू शकता आईसाठी. झाला म्हणून आई टाकून द्यायला लागल्या.
थोडंसं खराब झालं ठेवून ठेवून फेकून देतो, सकाळी टाकून देतो त्याचे पेढे.
हां हो, मी आता पेढा खायला लागलो. ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन मला आणि हिला. तिथं झोपल्या झोपल्या माझा ब्लॉग बघते. आणि तुम्हाला पण जर माझे हे ब्लॉग्स आवडत असेल तर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.